नमस्कार, आपण पाहत आहात S S India T V news Marathi. Ahmadpur Ahmadpur Vaishali Buddha Vihar भूमिपूजन समारंभ आज अहमदपूर तालुक्यातील आजनी खुर्द गावामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या शुभमुहूर्तावर वैशाली बुद्ध विहारच्या भूमिपूजन समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. या भूमिपूजनास सहकार मंत्री माननीय आमदार बाबासाहेब पाटील उपस्थित होते. यावेळी बाबासाहेब पाटील साहेबांच्या शुभहस्ते भूमिपूजन समारंभ पार पडला. यावेळी बाबासाहेब पाटील साहेबांनी या पवित्र कार्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि बुद्ध विहार लवकरात लवकर पूर्ण होईल अशी सदिच्छा व्यक्त केली. या विहारामुळे परिसरातील नागरिकांसाठी एक नवीन आध्यात्मिक आणि सामाजिक केंद्र उपलब्ध होणार आहे. या भूमिपूजन समारंभाचे अध्यक्ष होते पूज्य भंते धम्मबोधीजी. तसेच या कार्यक्रमासाठी माजी खासदार सुनीलराव गायकवाड, माजी सरपंच साहेबराव जाधव, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती मंचकराव पाटील, प्रदेश सरचिटणीस शिवानंद हेंगणे, जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, रिपाई नेते श्रीकांत भाऊ बनसोडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष शिवाजीराव देशमुख, माजी नगरसेवक भरत भाऊ चामे, अजहर बागवान, अहमदपूरचे मुख्य अधिकारी संतोष लोमटे, निवृत्तीराव कांबळे, तानाजी राजे, अशोक सोनकांबळे, बाळासाहेब बेडेद, प्रदीप उर्फ मुन्ना कांबळे, बालाजी पवार, मनोहर गायकवाड, माधव सखदे, श्रीकांत मजगे, हरिभक्त परायण, बालाजी महाराज अजिनकर, संतोष कांबळे, माधव माने सर, प्राध्यापक द म माने सर, प्रकाश ससाने, अशोकराव मोरे, चंद्रशेखर भालेराव, सोमन एलगटे, सरपंच डॉक्टर भालचंद्र चाटेसर, वैभव बेंबळकर, विश्वनाथ पाटील, एकनाथ बुवा, बळीराम मोरे, चंद्रमणी भालेराव तसेच सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि पत्रकार बांधव या भूमिपूजन समारंभास उपस्थित होते. S S India T V Ahmadpur प्रतिनिधी अजय भालेराव.
board नाम फलकाचं या ठिकाणी उद्घाटन सन्माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब, त्याचबरोबर माजी खासदार सन्माननीय डॉक्टर सुनीलजी गायकवाड साहेब, त्याचबरोबर सन्माननीय रिपाईचे जिल्हाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, रिपाईचे माजी नगराध्यक्ष मिलिंद भालेके साहेब, सन्माननीय आदर्श बागवान, सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पूज्य भंते धम्मबोधीजी यांच्या फलकाच्या समोर ज्यांनी मोटरसायकल लावलेली आहे त्यांनी ताबडतोब मोटरसायकल साईडला घ्या. आज हा परत भूमिपूजन सोहळा नामदार ज्यांनी बाबासाहेब पाटील साहेब यांच्या शुभहस्ते विनंती आहे की आपण या ठिकाणी संपन्न होतो आहे. मी मान्यवरांना विनंती करतो, मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा ध्वजारोहण सोहळा, पंचशील ध्वजाचा ध्वजारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे छप्पन ला हा धम्मध्वज दिला. हा धम्म ध्वजारोहण सोहळा पूज्य भंतेजींच्या शुभ हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. विजय असो.
या ठिकाणी पंचशील ध्वजाचा ध्वजारोहण आपण सर्वांनी या बुद्धाचा अनुसर करण्यासाठी आपल्या सर्वांनी आपल्या पायाच्या पायाला आपल्या सर्वांनी हात जोडायचे आहे. या ठिकाणी संपूर्ण वंदन आहे पंचशील
सर्वांनी बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. वज्रसंघातकायसः अंगिरसदादिनो केशमासो हि अक्षिणं नीलधारे हिरसियं नीलवन्नानि चरन्ति अनन्तकालमुदके वज्रसंघातकायसं अंगिरसदादिनो जगतो सगुराक्षिणं नीलधारे रसियं नीलवन्नानि चरन्ति अनन्तकालमुदके वज्रसंघातकायसं अंगिरसदादिनो मत्तलोहिताक्षिणं श्वेतधारेयरसियं रक्तवर्णानि चरन्ति अनन्तकालमुदके वज्रसंघातकायसं अंगिरसदादिनम् अठरन्ते अक्षिणं श्वेतधारेयरसियं श्वेतवर्णानि चरन्ति अनन्तकालोदके वज्रसंघातकायसं अंगिरसदादिनं केशकेशं शरीरत्न नानधारेयरसियं सर्वाणि चरन्ति अनन्तकालोदके वज्रसंघातकायसं अंगिरसदादिनं एवं सपादरति निचरन्ति साधु साधु साधु. तथागत भगवान बुद्धाचा, तथागत भगवान बुद्धाचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पंचशील ध्वजाचा, पंचशील.
ध्वजाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा. सन्माननीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष उद्घाटक यांना मी नम्र विनंती करतोय, आपण वैशाली बुद्ध विहार या बुद्ध विहाराच्या नामकरण सोहळ्याचं या ठिकाणी अनावरण, बोर्डाचं अनावरण करायचं आहे. सन्माननीय उद्घाटक सर्व पदाधिकारी यांच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री तथा पालकमंत्री गोंदिया यांचा सत्कार हा सन्मान समाज बांधवांच्या वतीने वैशाली बुद्ध विहार आजनी खुर्द आणि जय भीम मित्रमंडळाच्या वतीने संपन्न होतो आहे. फक्त ज्यांच्याकडे विकासाची दृष्टी आहे, या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्यांचं कार्य आणि कर्तृत्व अतिशय उत्तुंग आहे, असे सन्माननीय नामदार बाबासाहेब पाटील साहेब आहेत. विकासाभिमुख नेतृत्व, लोकाभिमुख नेतृत्व सन्माननीय बाबासाहेब पाटील साहेब यांच्या कार्य आणि कर्तृत्वाचा हा सन्मान या ठिकाणी केला जात आहे.
सहकार मंत्री माननीय नामदार श्री बाबासाहेबजी पाटील साहेब, त्याचबरोबर माजी खासदार सुनीलजी गायकवाड साहेब, अजून काही मान्यवर आपल्यामध्ये येणार आहेत. साहेब, माजी खासदार शृंगारे साहेब आणि काँग्रेस पक्षाचे अनुसूचित विभागाचे प्रदेशाचे अध्यक्ष सिद्धार्थ भाऊ हत्तीआंबिरे आणि सर्व मान्यवरांनी या कार्यक्रमात उपस्थिती दर्शवली, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय श्रद्धा व भक्तीची श्रद्धिस्त माणसं आहेत. अतिशय कष्टातून त्यांनी आपल्या कमावलेल्या पैशातून विहाराच्या भूमिपूजनासाठी आणि आदरणीय भंतेजींच्या निवासासाठी धम्मदान जमवून त्यांनी या कामासाठी तन मन आणि धनाने स्वतःला झोकून दिलाय. या नियोजित वैशाली बुद्ध विहारासाठी आमच्या काही धम्मबांधवांनी जमीन दान दिली आहे, त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.